आमची मागणी आहे, दुधाला योग्य दर भेटायला पाहिजे. दु- गाईच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भेटायला पाहिजे आणि म्हशीच्या दुधाला प्रति लिटर सत्तर रुपये भेटावं, अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि जे आता मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये तिढा निर्माण झालेला आहे, लिंगायत, धनगर, मुस्लिम समाजाच्या मध्ये अनेक वर- वर्षापासून मागणी आहे आरक्षण भेटायला पाहिजे म्हणून, ते देखील आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे. यांना न्याय भेटायला पाहिजे सर्व आमच्या समाज बांधवांना, जेणेकरून या संपूर्ण Maharashtra मध्ये आता शांत अशांतता निर्माण झालेला आहे या आरक्षणाच्यामुळे. म्हणून आरक्षण भेटावं, राज्य सरकार आणि केंद्र सरकार समन्वय घडून या मुद्दा, आरक्षणचा मुद्दा प्रलंबित असलेला विषय मार्गी लावावा, असे आमची प्रमुख मागणी आहे. आणि जे पीक कर्ज पीक कर्ज आता चालू आहे, सर्व बँकेमध्ये आमचे शेतकरी बांधव बँकेकडे अर्ज करायला केले आहेत की पिकाला कर्ज भेटावं, पण बॅ बँकेचे अधिकाऱ्यांकडून उडवाउडवी उत्तर भेटत आहे. कुठलेही सिबिल सिबिल स्कोर चेक करतो आम्ही, तांत्रिक अडचण सांगून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्याचं काम या बँक अधिकारी अधिकारीकडून होत आहे. येणाऱ्या काळामध्ये जर बँक अधि अधिकारीकडून जर असं होत असेल, शेतकऱ्यांना कर्ज वाटप जर होत नसेल, तर आम्ही फौजदारी दु- गुन्हा दाखल करू बँक अधिकारी, असं आम्ही ठामपणे आज सांगू इच्छितो. आणि आमची अजून एक मागणी आहे, जे आपलं पीक विमा भरलेले आहेत शेतकऱ्यांनी मागील वर्षा वर्षाने, ते अजूनपर्यंत काही लोकांना भेटलेलं नाही शेतकऱ्यांना. आणि आमची ते पीक विमा कंपनी काय करत आहे, सगळ्या शेतकऱ्यांना खोटं सांगून आम्हाला सरकारकडून काय मदत भेटलं नाही असं सांगून उडवाउडवी उत्तर या पीक कंपनीच्या विमा कंपनीकडून सांगत आहे. शेतकऱ्याला फार मोठा अन्याय होत आहे. म्हणून जिथं जिथं अन्याय होणार तिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा खंबीरपणे शेतकऱ्यांच्या मागे उभारून त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही नक्की करू. आणि खास करून आमच्या सर्व शेतकऱ्या बांधवांचा आज हा द- दक्षिण Solapur विधानसभामध्ये दुष्काळ पडलेला आहे, फार मोठा दुष्काळ निधी पॅकेज आलेला नाही अजूनपर्यंत सरकारकडून. फक्त भाजप सरकार आणि शिंदे सरकार फक्त पक्ष फोडाफोडाच्या राजकारणामध्ये व्यस्त आहे. फक्त घोषणाबाजी करणे, मार्केटिंग करणे, खोटं बोलणे ह्याच्यामध्ये व्यस्त आहे. खास करून लगा- शेतकऱ्या राजा आपला संपूर्ण Maharashtra जगाचा राजा आहे, त्या राजाकडे, शेतकरी राजाकडे लक्ष द्यावं सरकारनं. आज झोपलेला सरकार आम्ही जागा करण्यासाठी तर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर सरकारने आमचं जर मागणी बा- पूर्ण नाही केलं तर ह्याच्यावर मोठं चक्का जाम आंदोलन करू, असं थेट इशारा या सरकारला आणि प्रशासनाला मी देऊ इच्छितो आज.
अमर पाटील मालक, तुम आगे बढ़ो.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, अँडलाबेस्टा, charcoal designer, acrylics designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध.
आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.